नमस्कार मित्रांनो, कमळी पुढील भागामध्ये रागिणीच्या सल्ल्यामुळे अनिकाचे डोळे जातात, ते कसे, चला तर बघूया. तर घडतं असं, कॉलेजमध्ये कमळीची वावा बघून अनिकाचा खूप जळफळाट होत असतो. एवढा की ती घरामध्ये गोंधळ घालते आणि राजांचाही मार खाते. यावरून रागिणीला खूप राग येतो. ती आता अनिकाला कमळीला मारण्याचा सल्ला देते आणि त्यानुसार प्रयोगशाळेमध्ये अनिका सगळं मॅनेज करते. पण गुरुजी मात्र तातडीने घरी येतात. अन्नपूर्णा म्हणते, गुरुजी या ना या, काहीतरी तातडीने महत्त्वाची गोष्ट सांगायची असं म्हणालात, घाबरण्यासारखं काही नाही ना? हे सगळं चोरून रागिणी ऐकत असते. गुरुजी म्हणतात, तुमच्या मोठ्या नातीवर एक मोठं संकट कोसळणार आहे. रागिणी म्हणते, येस. अन्नपूर्णा म्हणते, माझ्या मोठ्या नातीवर मोठं संकट? गुरुजी म्हणतात, हो, आणि तिला यामधून वाचवायला हवं. अन्नपूर्णा म्हणते, गुरुजी अहो माझी मोठी नात कुठे हेच अजून माहिती नाही, तर तिला कसं वाचवणार? पण सदानंद मात्र हातवारे करत असतो. अन्नपूर्णा नवऱ्याला म्हणते, तुम्हाला काही बोलायचं आहे का? तो हो हो करून मान हलवतो. आता रागिणी लगेच मुरका मारते. अन्नपूर्णा म्हणते, तुम्हाला माहिती आहे का आपली मोठी नात कुठे? तो हो हो करून पुन्हा मान हलवायला लागतो. आता अन्नपूर्णाला खूप आशा लागते. ती म्हणते, अहो सांगा ना, कुठे आपली मोठी नात? कॉलेजमध्ये अनिका, तिच्या मैत्रिणी निंगी आणि कमळीचं प्रॅक्टिकल चालू असतं. पण अनिका तिच्या मित्राच्या साह्याने बॉटलमध्ये असं काही बनवते की त्यामध्ये पाणी टाकलं की जाळ होतो. तेवढ्यात कमळी काहीतरी घेण्यासाठी जाते. अनिका त्याला म्हणते, जा आणि तिच्या डेस्कवर ठेव. निंगी तिचं प्रॅक्टिकल करण्यामध्ये अगदी गुंग असते. तो निंगीच्या बाजूला जाऊन कधी बॉटल ठेवतो हे निंगीलाही कळत नाही. तेवढ्यात कमळी येते आणि तो पळ काढतो. कमळी तिथे येते आणि का त्या मुलाला विचारते, ऑल सेट? तर तो त्या कमळीने आता त्यामध्ये पाणी टाकलं की धमाका. अनिका म्हणते, धमाका झालाच पाहिजे. आता कमळी खरंचच त्या बॉटलमध्ये पाणी टाकते, पण काही केल्या धमाका काय होत नाही. आता मात्र अनिकाची खूप तडफड चालू असते. ती त्या मुलाला विचारते, काय झालं, का नाही होते धमाका? तो तो माहीत नाही अनिका. आता अनिका स्वतःचं प्रॅक्टिकल करायला लागते. त्यामध्ये ती बाटलीमध्ये पाणी ओतते आणि मोठा धमाका होतो आणि सगळा जाळ अनिकाच्या तोंडावर उडतो. अनिका तोंड दाबत म्हणते, ओ my God. आता निंगी, कमळी आणि बाकीचे तिच्याकडे पळतच जातात आणि म्हणतात, अनिका काय झालं? तिचा हात काढत म्हणतात, बघू दे काय झालं. आता सगळेजण अनिकाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. पण त्यानंतर रागिनी अनिका प्रिन्सिपल ऑफिसमध्ये जातात. त्यावेळी अनिकाच्या डोळ्याला गॉगल लावलेला असतो. आता रागिनी प्रिन्सिपलला जाब विचारते आणि म्हणते, हे सगळं त्या कमळीने केलं, आत्ताच्या आता तिला कॉलेजमधून हाकलून द्या.
आता प्रिन्सिपल कमळी आणि निंगीला बोलवून घेतात आणि म्हणतात, ह्या कॉलेजचा प्रिन्सिपल म्हणून मी आता निर्णय घेतो. आताच्या आता ह्या दोघींना कॉलेजमधून रेस्ट्रिकेट करण्यात येतं आहे. कमळी म्हणते, सर अहो मी काही केलंच नाही तर आम्हासनी काय काढताय? पण काही केल्या प्रिन्सिपल ऐकायला काय तयार नसतात. रागिनी आणि अनिका स्माईल करून बघत असतात. पण तिथे एक मुलगा उभा असतो, त्याला मात्र खूप वाईट वाटतं. प्रिन्सिपल म्हणतात, आताच्या आता सामान घ्यायचं आणि हॉस्टेल सोडायचं. निंगी रडत म्हणते, कमळे आता काय करायचं गं? कमळी म्हणते, मला तर काय सुचनासं झालं आहे. त्या दोघी रूममध्ये जातात आणि सामान भरायला लागतात. पण कमळी मात्र अचानक उठते आणि म्हणते, निंगे हे कुणी आणि का केलं असणार याचा तपास केल्याशिवाय मी कुठं बी जाणार नाही. जी चूक आपण केलीच नाही ती मान्य का करायची? आता मी इथून कुठे बी जाणार नाही. निंगी म्हणते, कमळे बरोबर आहे तुझं, मला माहिती आहे ना हे काम ते अनिकाचंच असणार. आल्यापासून बघते ती आपल्या मागं लागली आणि काही करून त्या माकडीला आपल्याला काढायचंच आहे. कमळी म्हणते, नाही निंगे मी असं नाही होऊ देणार, चल माझ्याबरोबर. आता कमळी आणि निंगीला तो मुलगा मदत करतो की नाही हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.